कथोरे साहेब, जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप, मुंबई केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, छत्रपती पुरस्कार विजेत्या अंजलिताई देवकर, पैलवान शिवाजी चव्हाण, तसेच भाजपाचे जिल्हाध्यक्ष अभयजी आवगरकर साहेब,
संभाजी निकाळजे माईकडे यायचे आपण ताबडतोब. संभाजी निकाळजे,
तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला आणि अर्जुन काळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
मुंबई महापौर केसरी आबासाहेब काळे, पैलवान अशोकराव पवार.
चला, आलेले सगळे प्रमुख पाहुणे कृपया व्यासपीठावरती आपण जावे.
सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
चला.
सर्व मान्यवरांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
दत्ता माने ताबडतोब माईकडे. दत्ता माने,
मान्यवरांना विनंती आहे,
दत्ता माने.
सर्व मान्यवरांना विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे. रॅम्पवर असलेल्या मान्यवरांना देखील विनंती आहे त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे.
शांतता. एक प्रेक्षणीय लढत, शिवराज राक्षे विरुद्ध सुदर्शन कोतकर. डावाच्या दरम्यान प्रोटेक्शन एरियामध्ये पाय गेल्यामुळे शिवराजला एक गुण. Step out. आक्रमक होतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये सोहिल शेख अहिल्यानगर लालपट्टी विजय.
एक जबरदस्त कुस्ती आणि
राजू वाकडे जळगाव लाल पट्टीमध्ये या.
संपलेल्या कुस्तीमध्ये
संतोष गायकवाड नांदेड,
कुस्तीचा निर्णय जाहीर करा
विक्रम शेटे अहिल्यानगर विजयी.
संतोष गायकवाड नांदेड लाल पट्टीमध्ये.
डॉक्टर. हो,
चला तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये चला.
व्यासपीठावरून सूचना आहे, सगळे माईक जरा कंट्रोल करा. 2 मिनिटं सगळे माईक कंट्रोल करा.
हे पहा, जास्त लागला असेल तर त्यांना उचलून बाहेर न्या.
चला व्यासपीठावर ना सूचना आहे, माईक बंद करा, सुरू करा तिकडे.
आणि पैलवान शिवराज रक्षे विजयी घोषित.
उमेश, उमेश पाणी मारा थोडं, पाणी पाणी मारा पाणी.
हा, हे पहा, सगळे माईक 1-2 मिनिटासाठी बंद करा. व्यासपीठाहून माननीय रुपाली चाकणकर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
उमेश भागानगरे, काका शेळके, पाणी मारा थोडं.
सगळे माईक बंद करा, फक्त व्यासपीठावरला माईक चालू राहील. संतोष, हा चला सुरू करा.
Hello check.
सर्व आकड्याचे माईक बंद आहेत, व्यासपीठावरचा प्रोग्राम सुरू करा.
आजच्या या कुस्ती स्पर्धेसाठी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर या या ठिकाणी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. त्यांना विनंती करतो की आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांना मी विनंती करतो की रुपालीताई चाकणकर यांचा आपण सन्मान चिन्ह देऊन शाल श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे. यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांना मी विनंती करतो की आजच्या या कुस्ती स्पर्धेला सर्वांना उपस्थितांना संबोधित करावं.
नमस्कार. आज अहिल्यानगरीमध्ये महाराष्ट्र केसरीचं आयोजन करत असताना या ठिकाणी ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित केला ते आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अरुण काका जगताप, अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय संग्राम भैया जगताप, त्यांचे सर्व सहकारी, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र केसरी आणि जवळजवळ 900 मल्लांची दंगल पाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व कुस्तीप्रेमी, या सगळ्यांचं मी संग्राम भैया यांच्या वतीनं मनापासून स्वागत करते.
महाराष्ट्राच्या मातीतल्या या मर्दानी खेळाची परंपरा दैदिप्यमान करणारा आजचा हा त्यांचा प्रयत्न खरंच नेत्रदीपक आहे. एकदा संग्राम भैयासाठी जोरदार टाळ्या वाजून आपण त्यांना मनापासून धन्यवाद देऊयात. आज या स्पर्धेत 900 मल्ल हे 43 जिल्ह्यांमधून सहभागी झालेले आहेत. 36 जिल्हा आणि महानगर असे मिळून 43 जिल्हे यामध्ये सहभागी होत असताना 1961 सालची ही महाराष्ट्र केसरीची परंपरा आणि ही परंपरा पुढे घेऊन जात असताना खेळाडूंच्या पाठीवरती कौतुकाची थाप देत त्याला प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी आयोजित केलेल्या या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला माझ्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देते. शेवटी शक्तीचा उपयोग युक्तीने करणं आणि विरोधकाला नामहारण करणं म्हणजे कुस्ती. डाव, चपळता आणि निर्णय क्षमता वापरून क्षणात डाव उलटवणं म्हणजे कुस्ती. आणि ही कुस्ती या ठिकाणी मल्ल अतिशय उत्तमरित्या खेळतात. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपापल्या जिल्ह्यामधले मोठ्या प्रमाणातले कुस्तीप्रेमी या ठिकाणी उपस्थित आहेत. आतापर्यंत महाराष्ट्र केसरी मोठ्या प्रमाणात स्पर्धा झाल्या. चांदीची गदा आणि रोख रक्कम देत खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचा उपक्रम या माध्यमातून पार पडत असताना संग्राम भैया आणि त्यांच्या टीमने आजची जर बक्षिसं पाहिली तर चांदीची गदा, रोख रक्कम बरोबर दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची रेलचेल मी पहिल्यांदाच पाहते आणि इतक्या मोठ्या प्रमाणातली बक्षिसं त्यांनी देत खऱ्या अर्थानं खेळाडूंना प्रोत्साहन दिले. गेल्या 3 दिवसापूर्वी महाराष्ट्र महिला केसरी भाग्यश्री तिच्या परिवारासमवेत माझ्या भेटीला आली होती. भाग्यश्री ज्यावेळेस भेटीसाठी आली त्यावेळेस तिच्या समवेत तिचा संपूर्ण परिवार आला होता. विशेष म्हणजे भाग्यश्रीने ओळख करून दिली की माझी सासू माझ्या सोबत आली आहे, माझा डायट माझ्याबरोबर प्रत्येक ठिकाणच्या दौऱ्याला माझ्या सासूबाई फिरतात. मला आवर्जून सांगायचंय या ठिकाणी इतके मल्ल घडलेत, घडतात, आतापर्यंतचे महाराष्ट्र केसरी घडले, यामध्ये त्यांच्या कुटुंबाचा देखील तितकाच मोलाचा वाटा असतो, कारण त्यांच्या कुटुंबाने, त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या प्रशिक्षकाने प्रचंड मोठी मेहनत घेतलेली असते आणि आपल्यातला एक माणूस या राज्याचं, देशाचं प्रतिनिधित्व करावं, त्यांनी देश विदेशामध्ये नाव कमवावं म्हणून त्यांनी फार मोठी कसरत केलेली असते, फार मोठे कष्ट घेतलेले असतात. असेच कष्ट या माध्यमातून या मल्लांना देखील मिळावेत आणि या महाराष्ट्र केसरीमधून नाव महाराष्ट्राचं देशामध्ये आणि विदेशामध्ये देखील दैदिप्यमानपणे उजळावं यासाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं या 900 मल्लांसाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. त्यांची वाटचाल यशस्वी व्हावं यासाठी संग्राम भैया जगताप, अरुण काका आणि त्यांच्या सर्व टीमच्या वतीनं मी मनपूर्वक शुभेच्छा देते. इतक्या सुंदर कार्यक्रमाला आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल मी जगताप परिवाराचे मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरूरचे आमदार माऊली आबा कटके यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
शिरूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि जे स्वतः पैलवान म्हणून नॅशनल कुस्त्यांमध्ये स्वतः सहभागी झाले अशा माऊली आबांना या ठिकाणी मी विनंती करतो की त्यांनी आपलं दोन शब्द मनोगत व्यक्त करण्याकरता, त्या सर्व आलेल्या मल्लांना शुभेच्छा देण्याकरता आपण या ठिकाणी यावं. माऊली आबा.
टायगर ग्रुपचे अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही मी सहर्ष असं स्वागत करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले मोहन शेठ लांडगे शेंडगे, बाळासाहेब लोंढे, पैलवान लखन आमटे, ईश्वर भैया साने, अकीब सय्यद, बबलू पठाण, सोहेल पठाण, कृष्णा फुटाणे, ओम पाटोळे, कुशल जैन, दादा तनपेरे यांचं मनापासून स्वागत करतो. त्याचप्रमाणे पैलवान श्रीकांत दत्ता गोटे आहेत. हॅलो.
Hello hello.
आज या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर या द्यायच्यात. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे पैलवान माणसे जोरात आवाज निघाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, बोल बजरंग बली की, छत्रपती संभाजी महाराज की. खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपल्या अहिल्यानगर आपल्या सर्वांचे सहकारी, आमचे सहकारी संग्रामभाई यांच्या.